नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कासेगावचं भव्य दिव्य जयंत केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. मित्रांनो, आजच्या मैदानात जर आपण बघायला गेलो तर गटालाच काटाकीर लढते आपल्याला बघायला मिळत आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, एस टी सी लाईव्हवरती जाऊन बघू शकता. मित्रांनो, आज आपण जर बघायला गेलो तर अं, mahibya आज आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये पळताना दिसला आणि अं, मित्रांनो या गटामध्ये चांगली लढत झाली, परंतु दोन गाड्यांमध्ये निकालावरती मित्रांनो काटाकीर लढत झाली आणि त्या लढतीमध्ये मित्रांनो अं, mahibya विरुद्ध मला वाटते गाडी होती ती हिंगणगावकरांचा अं, balma आणि त्याच्यासोबत होता तो ब्लॅक टायगर आणि विरुद्ध मित्रांनो अं, mahibyaची सुद्धा मित्रांनो गाडी होती. काटाकीर लढत झाली, परंतु या लढतीचा निकाल घेतला तो हिंगण हिंगणगावकरांच्या balmaने आणि त्याच्यासोबत होता तो ब्लॅक टायगर. या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तसंच मित्रांनो बा अं, आज mahibyaची हार झाली. mahibyaला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. mahibyaने सुद्धा मित्रांनो चांगली अशी टक्कर दिली, सोबत जो नंदी होता तो सुद्धा जबरदस्त पळाला, परंतु मित्रांनो हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच mahibya comeback करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अं, बकासूर आज कोणत्या गटात पळेल ही थोड्याच वेळात अपडेट देतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.